राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, सकाळचं जेवण चालू आहे आनंदवारीमध्ये. माऊली, तुम्हाला भोजन रोजची रोज वेळेला भेटतं का?
हा, बरोबर.
गोड तिखट सगळं गोड मानून खाताय?
सगळं. हा.
काय त्रास जेवणाने?
नाही, रोजचं तूप असतं तीन किलो जेवायला.
रोज आपण कुठून आलात ह्या वारीमध्ये?
वायर येऊन. हा.
वायऱ्याहून, म्हणजे शेख मोहम्मद बाबाच्या गावामधून, जन्मभूमीमधून आलेले आहेत माऊली.
हा.
तुमचं वय किती आहे?
माझं वय वय साठ आहे.
साठ वय आहे. तुम्ही या वारीत येताना काय थकवा जाणवतोय का?
काहीच नाही जाणवत उलट.
आता तुम्ही पंढरपूरच्या वेशीवर आहात, म्हणजे पंढरपुरामध्ये पदार्पण करत आहात, अगदी शेवटचा दिवस आहे.
हा. हा, काहीच नाही वाटत.
तुम्हाला काय त्रास जाणवतोय का?
उत्साह वाट उत्साह वाटतो उलट.
उत्साह वाटतोय या माऊलींना. आणि जेवण रोजची वेळेला वेळ सगळी सुविधा आहे. या आनंदवारीमध्ये अगदी आनंदून जात आहेत, उत्साह घेऊन आलेले आहेत. तुम्हाला शेख मोहम्मद बाबांबद्दल काय बोलायचं आहे का? काय सांगता येईल का?
हम्म, सांगता येईल ना.
हो, बोला.
देवाची तर रोज आरती असते शेख मोहम्मद बाबांची सातला सकाळी.
हो हो, रोज गावामध्ये सुद्धा शेख मोहम्मद बाबांची सकाळी सातला नित्य नेमाने नित्य आरती असते.
हा, त्या माने आरती असते.
तुम्ही रोज हजर असता?
आम्ही रोज हजर असतो.
अरे वा, या माऊली रोज आरतीला सकाळी हजर असतात.
हा.
पुढे बोला.
आमची मुलगी ना कृषी ह्याच्यात आरोग्य खात्यात अधिकारी झालेली. देवाचीच माझी भक्ती, देवाचीच नवस असल्यामुळं ती झालेली.
अरे वा, बघा माऊलींच्या कन्या, त्यांची लाडकी कन्या, त्यांनी देवावर भक्ती म्हणून त्यांची एक आरोग्य खात्यामध्ये उच्च पदावर अधिकारी त्यांची मुलगी आहे, बरोबर?
आरोग्यात अधिकारी.
मुलीचा विवाह झालेला आहे, अगदी आनंदात आहे.
हा, झालाय आता.
मुलगी आरोग्य खात्यामध्ये उच्च पदावर माऊलीच्या कृपेने झालेली आहे. अगदी त्यांची कृपा म्हणून, त्यांची भक्ती म्हणून त्यांच्या फळाला आलेले आहे. त्यांची मुलगी आरोग्य खात्यामध्ये उच्च पदावर आहे. आणखी काय बोलता येईल का माऊली?
हा हा.
शेख मोहम्मद बाबांचा तुम्हाला काय साक्षात्कार सांगता येईल का?
हा, सांगता येईल ना.
काही चमत्कार सांगता येईल का?
हा,
सांगा,
ते पहिला झालेला का आताच सांगू?
कधीच सांगा.
हा ना. आमच्या मुलीला ना नंबरच लागत नव्हता आणि देवाने भेट दिली एकदम तिला.
हो, हा
हा, म्हणले जा, म्हणले वडाखाली बसलेले महाराज येत असं त्यांना म- त्यांची गाठ घेतली का तुमची लगेच काम होणार म्हणून असं आम्हाला झालेलं आहे.
हा हा हा. बघा, माऊली सांगत आहेत शेख मोहम्मद बाबांनी भेट दिल्यासारखी शुक्रवारी, शेख मोहम्मद बाबांचा वार म्हणजे शुक्रवार, आणि शुक्रवारी त्यांना एका महाराजांनी भेट दिली आणि त्यांनी सांगितलं, बाल तुझा नक्कीच काम होईल, नक्कीच नक्की नोकरी लागशील.
आणि ते बी शुक्रवार होता. हा. हा. हा.
आणि त्यानंतर त्यांना खरंच शेख मोहम्मद बाबांचं दर्शन घडल्यासारखं त्यांच्या मुलीचा नंबर आरोग्य खात्यामध्ये अगदी उच्च पदावर अधिकारी म्हणून लागला. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली, आता सकाळची पंगत चालू आहे वारीमध्ये. तुम्हाला थोडी तसदी जेवणामध्ये देत आहोत, थोडासा वेळ घेत आहोत. तुम्ही या वारीमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
बरं वाटतंय, छान वाटतंय बा.
माऊलींना अगदी छान वाटत आहे वारीमध्ये येऊन. तुमचं वय किती आहे?
एकावन्न.
एकावन्न म्हणजे माऊलीने पन्नाशी ओलांडलेली आहे, तरी पण रोज इतका चालते, थकवा अजिबात जाणवत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरती बघा, माऊलींना अजिबात थकवा जाण जाणवत नाही. ते रोज गोड तिखट खातात, अगदी प्रसाद मानून खातात. अगदी तुम्हाला सगळं व्यवस्थित वेळेला पोहोच होतंय.
पोहोच होते.
अगदी आता तुम्ही पंढरपुराच्या वेशीजवळ आलेला आहात आणि पंढरपुरामध्ये जाणार आहात. विठ्ठलाला काय मागणं आहे तुमचं?
विठ्ठलाला काय नाही मागणं, सगळं ह्यांच्यासाठी पाऊस पाणी सगळं भरपूर, चरणी सगळं.
बाबांच्या बाबांच्या आनंदवारीमध्ये या रथाबरोबर आलेला आहात, पालखी बरोबर. याच्या बरोबर येताना तुम्ही काय बाबांकडे मागणं केलेले पूर्णत्वास गेला आहे का?
हो, केलेलं.
नक्कीच नक्कीच. या माऊलींचं बी म्हणणं आहे की आम्ही शेख मोहम्मद बाबांच्या चरणी कसल्याही प्रकारची प्रार्थना केली तर नक्कीच ती पूर्णत्वास जाती. असं आमचं सर्वांचं श्रद्धास्थान म्हणजे शेख मोहम्मद बाबा आहेत आणि त्यांच्या वारीमध्ये येऊन सर्वच माता माऊली आणि पुरुष माऊली ही सर्वांना आनंदून जात आहेत, नवीन ऊर्जा भेटत आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपण कुठून आलेला आहात या आनंदवारीमध्ये?
आम्ही वायरा निमगाव बोडखामधून,
म्हणजे बा शेख मोहम्मद बाबांच्या जन्मगावाहूनच आपण आलेला आहात.
जन्मगावातले जन्मगाव. हा,
वारीमध्ये येऊन कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम आनंद वाटतो.
बघा माऊली एकदम या वारीमध्ये येऊन, तुमचं वय किती माऊली?
मावणे आज पंच पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय आहे या माऊलींचं, पण त्यांना वारीमध्ये येऊन एक ऊर्जा, एक आनंद मिळालेला आहे. आज शेवटचा दिवस म्हणजे आपण पंढरपूरच्या वेशेवरती अगदी पंढरपुरामध्ये जाणार आहोत. आता सकाळचं जेवणाची वेळ आहे आणि सर्व माता भगिनी, सर्व पुरुष मान्यवर, सर्व मा माऊली सर्व सुखाने आनंदाने गोड मानून प्रसाद मानून घेत आहेत. तुम्हाला शेख मोहम्मद बाबाबद्दल काही माहिती सांगता येईल का?
हो, शेख मोहम्मद बाबा आमच्या वायऱ्यामध्ये अति म्हणजे प्रसिद्ध आहेत आणि त्या त्या एरियामध्ये त्यांच्याबद्दल फार आख्यायिका आहेत. त्यांनी मेलेली गाय जिवंत केली.
हो,
त्यांनी औरंगजेब असताना पाच फूट त्यांच्यावर त्यांच्यावर बोजा दिला असताना ते उंचीवर बोजा पाच फूट त्यांच्या शरीरापासून वर राहिला. असे फार आख्यायिका आहे. त्यांनी बोकड, त्यांच्या वडिलांनी बोकड कापायला लावलं तरी त्यांनी बोकड न कापता स्वतःचा अंगठा कापला. अशी त्यांची आख्यायिका फार आहेत आणि ते नवसाला पावणारे आणि माणसाला म्हणजे उत्साह निर्माण करणारे असे महाराज होऊन गेले.
धन्यवाद.
महाराजांनी स्वतःच्या बोट कापून अहिंसा हे तयार केलं, निर्माण केली. फार पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा बाबा हे अहिंसेवर त्यांचा विश्वास होता. असे महाराज शेख महंमद बाबा या वायरा गावामध्ये होऊन गेलेले आहेत आणि त्यांची आख्यायिका फार महत्त्वाची आहे आणि ते एकदम असे नवसाला पावणारे, लोकांचे मनाची इच्छा पूर्ण करणारे, श्रद्धा असे लोकांचे श्रद्धास्थान असणारे महाराज.
श्रद्धास्थान नक्कीच नक्कीच नक्कीच. रामकृष्ण हरी माऊली. माऊली सांगत आहेत, घ्या ना, घ्या ना. माऊली सांगत आहेत शेख मोहम्मद बाबांच्या भरपूर आख्यायिका आहेत. त्यांच्या औरंगजेबानं त्यांना शिक्षा म्हणून त्यांच्या डोक्यावरती सव्वामान भराचं ओझं दिलं, पण ते ओझं त्यांच्या डोक्यावर न चालता त्यांच्या डोक्यापासून एक एक हात वरून चालू लागलं किंवा त्यांनी गाय कापली तर त्याचे फुलं झाले.
फुलं झाले.
आणि मुस्लिम समाजामध्ये धर्म धर्म न स्वीकारता त्यांनी हिंदू धर्माप्रमाणे वारकरी संप्रदायामध्ये येऊन जगाला सुंदरसा संदेश दिला की स्वतःचं बोट कापून घेतलं पण पशुबळी न देता समाजाला सुंदरसा संदेश दिला.
वारकरी
सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं, ऊर्जास्थान असलेलं हे शेख मोहम्मद बाबांच्या वारीमध्ये आलेलो आहोत आपण आणि या माऊलींशी बोलून खूप छान वाटलं, गोड वाटलं, बरं वाटलं. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
कृष्ण हरी माऊली, आपण स्वयंपाकी आहात, पाककला आपण जाणत आहात.
रामकृष्ण हरी.
या सर्व वारकऱ्यांना आपण रोज गोड भोजन, तिखट भोजन करून देता. तुम्हाला या वारीमध्ये रोज भोजन करण्याचा कंटाळा येतो का, थकवा जाणवतो का?
नाही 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 आपण पंढरपूरच्या वाटेला ज्यावेळेस वारीला येतो त्यावेळेस थकवा येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि एक आचारी म्हणून नाही तर एक सेवा द्यायची आपल्या लोकांच्या आरोग्याला पोषक असं आणि चांगल्या पद्धतीचं रुचकर त्यांना दोन तीन वेळेचं जे जेवण देतो आम्ही, ते रुचकर जेवण देण्यासाठी आम्ही फक्त एक सेवा म्हणून पांडुरंगाची सेवा करते, कारण हे सर्व पांडुरंगाचे वारकरी आहेत.
हा,
त्या दृष्टीने आम्ही व्यवस्थित स्वयंपाक बनवण्याचं कार्य करतो.
वा छान. या माऊली म्हणत आहेत, माऊली सांगत आहेत मला स्वयंपाक करताना थकवा जाणवत नाही आणि पांडुरंगाची सेवा, वारकऱ्याची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा मानून मी उत्साहानं स्वयंपाक करत आहे आणि सर्व गोड मानून घेत आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये कसल्याही प्रकारचा या या रोजच्या स्वयंपाकाने काही होत नाही आणि ते दोन तीन टाइम स्वयंपाक करत आहेत. आज पाहूया आपण आज काय केलेलं आहे. आज आहे वरण, वरण भात, भात घ्या इकडे, भात एक मिनिट पुढे, वरण भात, चपात्या आणि गोड मध्ये बुंदी आहे. असा सुंदरसा स्वयंपाक या माऊलींनी केलेला आहे. माऊली सर्वांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा करीत आहेत आणि सर्व उत्साहात याच यांच्याच भोजनाने त्यांना बळ येत आहे, ऊर्जा येत आहे. आणि आज पंढरीच्या वाटेवरती पंढरपुरामध्ये आपण सर्वजण दाखल होत आहोत. शेख मोहम्मद महाराजांच्या कृपेने सर्व वारकरी सुखरूप आहेत. अति गोड तिखट सर्वांनी आपण या बाईटमध्ये, या चर्चामध्ये सर्व माता माऊलींच्या आपण मुलाखती घेतल्यात. त्यांनी सांगितलं कसे प्रसंग आले, शेख मोहम्मद बाबांची कसे आमच्यावरती कृपा आहे आणि त्याच प्रकारे हे सुद्धा माऊली सुंदरसं काम त्यांचं स्वयंपाक करत आहेत आणि सर्वांना गोड मानून घेण्यासाठी सर्व सुंदरसं स्वयंपाक करत आहेत. रामकृष्ण हरी माऊली. आपण सर्वांना माऊली या वारीमध्ये आपण किती वेळा कोणते कोणते पदार्थ जेवण करून दिले?
सर, आतापर्यंत असं असतं, ह्या वारीमध्ये जे ज्या ठिकाणाहून वारी येते किंवा बाहेरचे आमच्या गावातील जे बाहेर काही लोक जे पुण्याला मुंबईला स्थायिक असतात ते पांडुरंगाची सेवा म्हणून ते सर्व हे आणून देतात मटेरियल वगैरे आणि मग ते बनवण्याचं कार्य करतो.
हा
मग कधी सकाळी पोहे बनवले नाश्त्याला तर दुपारी जेवणाला वरण भात वरण आणि भात कंपल्सरी असतं, चपाती, त्यासोबत एखादी दुसरी भाजी किंवा सायंकाळी भाकरी, बेसन, असं जो जो नवीन हुलग्याचं कढण असेल, मुगाची भाजी असेल, पालेभाज्या असतील, स हो लापशी असेल, सर्व घरच्या प्रकारे जसं आपण घरी जेवण करतो तसंच आम्ही जेवण बनवतो.
घरगुती स्वयंपाक, घरगुती घरगुती स्वयंपाक.
अगदी लापशी असेल, तूप, शिरा असेल किंवा काही जे पदार्थ गोड पदार्थ असतील हे पूर्णपणे शुद्ध गावरान तुपातले बनवले जातात.
धन्यवाद धन्यवाद. आपण खूपच पांडुरंगाची खरोखर सेवा करत आहेत. या हजारो वारकऱ्यांना जेवण करून देतात, अगदी घरचं घरगुती जेवणासारखं घरच्या भाज्या बनवतो त्या प्रकारे बनवून देतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. कृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपण संत शिरोमणी शेख महंमद महाराजा पालखीचे प्रमुख आहात, तर आपल्या वारीमध्ये किती भाविक आहेत, किती वारकरी आहेत?
हो, आपल्या संत शिरोमणी शेख महंमद महाराजांच्या या वारीमध्ये पाचशे भाविक या ठिकाणी समाविष्ट आहेत. आपली आमची जी वारी आहे ती एक वेगळी क्रांती करणारी वारी आहे, कारण संत शिरोमणी शेख महंमद महाराज हे एक असं दैवत आहे, अखिल हिंदू आणि मुस्लिमातील द्वैत नष्ट करणारी महान विभूती, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य समाधी, दोघा पती पत्नींची उभयता संजीवन समाधी असणारे एक एक महान दैवत आहे. पंचक्रोशीची अपार श्रद्धा या देवतेवरती आहे. आणि आमचा आमच्या दिंडीचं नाविन्य असं आहे की आमच्या दिंडीचा श्वेतध्वज आहे आणि तो समतेचं प्रतीक प्रस्थापित करतो, हिंदू मुस्लिमाचं ऐक्य प्रस्थापित करतो, जाती धर्माचं ऐक्य प्रस्थापित करतो.
हो हो हो. आणि आणि इथं पंढरपुरामध्ये येणारी श्वेतध्वजाची एकमेव दिंडी म्हणजे शेख मोहम्मद बारमा.
हम्म शेख मोहम्मद महाराजांची दिंडी आहे.
हो, वेगळे पण नक्कीच आहे तुमच्या दिंडीमध्ये.
आणि दुसरं आमच्या दिंडीचे वेगळेपण हे असं आहे, आम्ही हरित क्रांती दिंडी, स्वच्छतापूर्ण दिंडी. आम्ही आमच्या वारीमध्ये चालत असताना श्रीफळ वगैरे दान करण्यापेक्षा अन्नदात्यांना एक वृक्षदान करून आपल्या तुकोबारायांच्या मताप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे दिनचरे वनचरे या न्यायाने आमच्या दिंडीच्या माध्यमातून वृक्षारोपण व्हावं, निसर्गरम्य वातावरण तयार व्हावं, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती निर्माण होईल, अशी संत शिरोमणी शेख महंमद महाराज यांनी घालून दिलेली शिकवण आम्ही सर्व वारकऱ्यांनी ती पुढे घेऊन चालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सर्व असणाऱ्या वारकऱ्यांच्या संगतीने आम्ही करतो आहोत.
अरे वा वा वा, छान.
अशा पद्धतीने आमची वारी या ठिकाणी चालू आहे.
नक्कीच. वारी किती वर्ष आहे आपण चालू केले?
या वारीचं तशी ही वारी संत शिरोमणी शेख महंमद महाराजांनी चालू केलेली आहे. ही अनादी कालापासून चालू असलेली परंपरा, पण मध्यंतरी काही कारणास्तव ही वारी खंडित झाली होती, परंतु आता ही वारी या ठिकाणी नव्याने पुन्हा तिसऱ्या वर्षी या ठिकाणी आपण पुन्हा चालू केलेली आहे. सर्व वारकऱ्याच्या संगतीने, वारकऱ्यांच्या विचाराने पुन्हा संत शिरोमणी शेख महंमद महाराजांचा श्वेतध्वज या पंढरीच्या वाटेवरती फडकू लागलेला आहे. ही सर्व कृपा पंचक्रोशीतील सर्व वारकऱ्यांची आहे.
धन्यवाद माऊली, खूपच छान वाटलं.
रामकृष्ण हरी.
आपण वारीमध्ये सर्व वारकऱ्यांना नक्कीच इथून पुढे सेवा पुरवत राहाल आणि पर्यावरणाचा ऱ्हास न करता स्वच्छतापूर्वक आपण ही वारी या आनंदवारी इथपर्यंत घेऊन आलेला आहात. आपण पंढरीच्या वेशीवरती आहात. आपण हे होते माऊली सोमीनाथ महाराज मेटे या वारीचे, या आनंदवारीचे प्रमुख म्हणून, एक चालक म्हणून किंवा पांडुरंगाने त्यांच्यावरती दिलेली जबाबदारी कसलाही हावभाव न करता अत्यंत निर्मळ मनानं आणि मोठ्या मनाने ही पार करत आहेत. सर्व वारकऱ्यांची सेवा करत आहेत. सर्वांना एक घरातील प्रमुख, कुटुंबातली प्रमुख म्हणून हे सर्वांना बरोबर घेत आहेत, सर्वांना सर्व सुविधा पुरवत आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी माऊली. आपण या आनंदवारीमध्ये चर्चा करताना आपल्या निदर्शनास आलेला असेल, त्यांच्या जी सा वाहन आहेत, प्रत्येक वाहनामध्ये एक सिम्बॉल आहे डस्टबिनचा, म्हणजे कचरा कुंडीचा. स्वच्छतापूर्वक अशी ही दिंडी आहे, शिस्तबद्ध दिंडी आहे. आपण पाहत आहात सर्व वारकरी आनंदामध्ये हा सकाळचा जेवण, नाश्त्यानंतरचं जेवण आनंदामध्ये घेत आहेत. यानंतर आता ही पंढरपूरमध्ये पोहोचत आहेत. सर्व आनंदात आहेत, कसल्याही प्रकारची कोणाला व्याधी नाही, त्रास नाही.
नाही अजून जेवायचं ना तुम्हाला जायचं.
आणि त्याचप्रमाणे ही वारी रस्त्याने येताना अन्नदात्याला किंवा प्रत्येक ज्या ठिकाणी थांबलेत तिथं स्वच्छता करून त्यांना पर्यावरणपूरक असं एक झाड रोपटं देत आहेत भेट म्हणून. हीच हीच ही दिंडीमधील हा उपक्रम, आनंदमय वारीमधला हा उपक्रम खरंच सर्वांना वाखलण्याजोगा आहे, सर्वांना घेण्यासारखा आहे. खूपच सुंदर आनंदून गेलोत आपण आज या आनंदवारीमध्ये. सर्वांबरोबर चर्चा केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. राम हरी माऊली.
रामकृष्ण हरिमाऊली.
आपण आनंदवारीमध्ये शेख संत शिरोमणी शेख मोहम्मद बाबांच्या दिंडीमध्ये आपण कुठले, आपलं वय किती आहे माऊली?
पासष्ट.
पासष्ट. या माऊलींचं वय पासष्ट आहे, पण बघा उत्साह चेहऱ्यावरती या दिंडीमध्ये इतकं चालून अजिबात थकवा जाणवत नाही. आपण शेख मोहम्मद बाबाबद्दल काय सांगू शकता का माऊली?
थोडक्यात माहिती सांगू शकतो. जयराम स्वामी यांना शेख मोहम्मद बाबांनी समाधी द्यायचं ठरवलं. श्रीगोंदा गावापासून काही अंतरावर रासाईचं वडगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी जयराम स्वामीला समाधी द्यायचं ठरलं. ज्यावेळेस शेख मोहम्मद बाबा जयराम स्वामीला समाधी देण्यासाठी त्या ठिकाणी गेले, त्यावेळेस त्या काळातील ब्राह्मणांनी शेख मोहम्मद बाबाला विरोध केला. तुम्ही एका मुस्लिम कुळामध्ये जन्माला आलात आणि मुस्लिम कुळामध्ये जन्माला येऊन तुम्ही जयराम स्वामीला समाधी द्यायचा तुम्हाला काय अधिकार नाही, तुमच्याकडं असं काय? शेख मोहम्मद बाबा म्हणले तुमच्याकडं काय? त्यावेळेस तिथले त्या वेशीमध्ये ज्या ब्राह्मणांनी त्यांची अडवणूक केली त्यांनी सांगितलं, आम्ही परमेश्वराचं नामस्मरण करतो आणि समाधी देण्यासाठी गळ्यात जानवं असावा. त्यावेळेस शेख मोहम्मद बाबांनी त्यांना विचारलं, तुमचं जानवं कुठे आहे? ब्राह्मण समाजाने गळ्यातलं जानवं त्यांना दाखवलं. शेख मोहम्मद बाबांनी उजव्या खांद्यामध्ये सुरा खोपसला आणि जानव्याचे जुमडेचे जुमडे काढले. त्यानंतर ब्राह्मण समाजाने शेख मोहम्मद बाबाला तुम्ही जयराम स्वामीला समाधी द्या, जयराम स्वामीचे तुम्ही गुरु व्हा असा उपदेश केला.
अरे वा, हे माऊली सांगत आहेत शेख मोहम्मद बाबांनी समाधी देण्यासाठी जयराम स्वामींना ब्राह्मणांनी विरोध केला, तुम्ही मुस्लिम समाजाचे आहात आणि तुमच्याकडे खून काय आहे? तर त्यांनी सांगितलं आम्ही ब्राह्मणाचे खून म्हणजे आमच्याकडे जानवं आहेत, आम्ही यांना समाधी देऊ शकतो, तुमच्याकडे जानवं कुठे आहेत? तर उजव्या खांद्यामध्ये शेख मोहम्मद बाबांनी छाती चिरून, खांदा चिरून सूर्यानं जानवे काढून दाखवले. अत्यंत अत्यंत महान असं व्यक्तिमत्व हे शेख मोहम्मद महाराजांचं. हे या माऊलींनी सांगितल्याप्रमाणे असंख्य आख्यायिका या शेख मोहम्मद बाबांच्या आहेत, परंतु काळाच्या ओघामध्ये ह्या शेख मोहम्मद बाबांचा इतिहास कुठेतरी गाडला गेला असं आपल्याला यातून जाणवलं गेलं. ह्या असंख्य वारकऱ्यांबरोबर चर्चा केली आणि त्यातून आपल्याला हा इतिहास पुढे आलेला जाणवतोय. कारण शेख मोहम्मद बाबा इतके महान संत होऊन गेले ज्यांनी हनुमानासारखी छाती फाडून जानवं काढून दाखवलं, परंतु तरी पण त्यांचा इतिहास जगापुढे आपल्या सर्व वारकऱ्यांपुढे आला नाही.
आम्ही जातीचे ब्राह्मण, आमचे सोयरे मुसलमान. शेख मोहम्मद बाबाचा जर मूळ इतिहास पाहिला तर शेख मोहम्मद बाबाचा आमच्या वाह्या गावामध्ये बावीसवा अवतार. या अगोदर एकवीस समाध्या होऊन गेल्या. पहिली समाधी शुकमुनीची काशाला आहे, दुसरी युक्षुक ऋषीची. असे करत करत कबीर कमाल मुस्लिम कुळामध्ये त्यांनी प्रत्येक अवतारामध्ये त्यांचे जे अवतार झाले हे कोणाचा अवतार नदीच्या शिंपल्यात झाला, कोणाचा अवतार कमळाच्या फुलात झाला, परंतु आमच्या वाहरा गावामधला शेख मोहम्मद बाबाचा हा शेवटचा अवतार आईच्या गर्भातून झाला, फुलाई मातेच्या गर्भातून त्यांचा अवतार झाला. आणि से एक काशीखंड नावाचा हिंदू धर्मातला सगळ्यात जुना ग्रंथ शेख मोहम्मद बाबाचं मूळ पाहिलं तर त्यामध्ये एक ओवी, बद्रिकाश्रमी सोमब्राह्मण रंभेला पाहून सूर्यनारायणाचे रीत झाले पतन आणि तेथे कबीर जन्मला. फक्त हिंदू मुसलमानातील द्वैत नाहीसे करण्यासाठी मुस्लिम कुळात अवतार धारण केला. हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य एकत्र करण्यासाठी धर्माचं जातीचं मूळ संपूर्ण नष्ट करण्यासाठी त्यांनी मुस्लिम कुळात अवतार धारण केला आणि भागवत धर्माचा प्रसार केला.
रामकृष्ण हरी माऊली. या माऊलीने खूपच सुंदर माहिती दिली, ज्यांनी हिंदू मुस्लिमाचं ऐक्य ऐक्य म्हणून शेख मोहम्मद बाबा आहेत आणि हिंद मुस्लिम समाजामध्ये कुळाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी हा संप्रदायामध्ये येऊन मुस्लिम समाजावरती डाग पडलेला अगदी नाहीसा करत वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी एकविसावी समाधी म्हणून पाठीमागेही त्यांचे असंख्य वारकरी होऊन गेले. असं असणाऱ्या कबीर पंथातील शेख मोहम्मद महाराजाच्या आनंदवारीमध्ये या माऊलीबरोबर बोलून, माऊली आपलं वय किती आहे?
पासष्ट आहे.
पासष्ट वयाचे माऊली यांनी सुंदर माहिती आपल्याला दिली, त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.